या शिखर बँक घोटाळ्यामध्ये devendra fadnavis Ajit Pawar यांना चक्की पिसायला तुरुंगात पाठवणार होते. साधारण 40,000 कोटीचा घोटाळा केला अजित पवारांनी, असं devendra fadnavis आणि भाजपचं म्हणणं आहे, आमचं नाही. आणि त्या बदल्यात त्यांना तुरुंगात पाठवायचं ठरलं होतं. कोणत्या कोठडीत ठेवणार नवाब मलिक यांच्या बाजूला, हे सुद्धा फडणवीस सांगत होते. मग आता काय झालं? एक तर पुरावे कुठे आहेत? devendra fadnavis आणि पुरावे गिळले का? गिळून ढेकर दिले का पुरावे? असे पुरावे नष्ट करणं एखाद्या गुन्ह्याचे, ते वकील आहेत फडणवीस, पुरावे नष्ट करणे हा सुद्धा अपराध आहे आणि त्याबद्दल फडणवीसांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. माझं बोलणं व्हायचं आहे. आणि जर आता क्लीन चिट दिली असेल आणि फडणवीसांनी आरोप केले होते अजित पवारांवर, तुरुंगात टाकण्याची भाषा केली आणि त्यानुसार गुन्हे दाखल झाले आणि आता तुमचं गृह मंत्रालय त्याला क्लीन चिट देत आहे. माझं श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांना आव्हान आहे, त्यांनी आपल्या नवऱ्याची जी बदनामी झाली त्याबद्दल devendra fadnavis यांच्यावर अब्रू नुकसानाचा खटला दाखल केला पाहिजे. तुम्ही इतके वर्ष अजित पवारांची बदनामी केली, खोटा गुन्हा दाखल केला, त्यांच्या कुटुंबाची वणवण झाली, त्या दबावामुळे त्यांना पक्ष सोडावा लागला, कुटुंब सोडावं लागलं, काकांच्या पाठीत खंजीर खुपसावा लागला बचावासाठी. त्याच्यामुळे पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांनी devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये अब्रू नुकसानीचा खटला दाखल करावा आणि मग बारामतीमध्ये जाऊन मतं मागावी.